Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. परतूर तालुक्यातील वरफळ येथे अशोका विजयादशमी व धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या दिवशी वंचित बहुजन आघाडी शाखा उद्घाटन करण्यात आले. परतूर प्रतिनिधी ॲडव्होकेट सुरेश काळे. परतूर तालुक्यातील वरफळ येथे अशोका विजयादशमी व धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या दिवशी वंचित बहुजन आघाडीची शाखा उद्घाटन करण्यात आले. परतूर तालुक्यातील वरफळ येथील युवकांनी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून वंचित बहुजन आघाडीची शाखेचे उद्घाटन केले. परतूर तालुक्यातील प्रत्येक गावात वंचित बहुजन आघाडी शाखा ओपन करू, बाळासाहेब आंबेडकर यांचे हात मजबूत करू व येणाऱ्या निवडणुकामध्ये वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी पूर्ण ताकदीने काम करू. तालुका अध्यक्ष रवींद्र भदरगे यांच्या नेतृत्वामध्ये व जिल्हा उपाध्यक्ष रोहन वाघमारे तसेच जिल्हा उपाध्यक्ष बाबुराव गोसावी यांच्या हस्ते वंचित बहुजन आघाडी शाखेचे उद्घाटन झाले. शहराध्यक्ष राहुल नाटकर, प्रदीप साळवे, बाळू कदम, रमेश कदम, अशोक ठोके, नितीन खरात, तालुका उपाध्यक्ष सोयब पठाण, तालुका सचिव आकाश मुंडे, तालुका सदस्य संदीप मोरे, आझर पटेल, लखन आढाव, महादेव भदरगे व सर्व नवनिर्वाचित शाखा कार्यकारिणी, शाखा अध्यक्ष संकेत खंडागळे, शाखा उपाध्यक्ष गौतम खंडागळे, शाखा महासचिव करण पाईकराव, शाखा सहसचिव रणुजी झोटिंग, संघ संघटक प्रेम खंडागळे, शाखा कार्याध्यक्ष सुरेश खंडागळे, शाखा कोषाध्यक्ष सुमित खंडागळे, शाखा सल्लागार सतीश खंडागळे, शाखा सचिव सचिन खंडागळे, सदस्य मदन खंडागळे, अविनाश खंडागळे, रुपेश खंडागळे, शुभम खंडागळे, मिलिंद खंडागळे, विजय खंडागळे, सचिन झोटिम झोटिंग, पंढरी राहुल थोरात पंढरी थोरात, राहुल खरात, सुरेश पारवे, महादेव खंडागळे, सिद्धार्थ कांबळे, समाधान खंडागळे, सर्व वंचित बहुजन आघाडीची टीम उपस्थित होती. परतूर प्रतिनिधी ॲडव्होकेट सुरेश काळे. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत राहा विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ.
बहुजन आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाळासाहेब आंबेडकर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.